आज साखळी उपोषणाला एकवीस तारखेपासून सुरुवात जी झालेली आहे त्याला जनजागृती सेना सामाजिक संघटनेचा जाहीर पाठिंबा जाहीर करण्यासाठी आज मी इथं आलेलो आहे. या केंद्र शासनाच्या अन्यायकारक निर्णयामुळं ज्या शेतकऱ्यांची सुपीक जमीन या बायपासमुळं जिचा लॉस होणार आहे किंवा जी वाया जाणार आहे आणि हा अन्याय सरकार कुठलाही माणुसकीचा विचार न करता हे निर्णय घेत आहे. आपले पंतप्रधान म्हणतात की सबका साथ सबका विकास. मला तर वाटतं इथं सबका साथ आणि फक्त जे पैशानं धनदागडे आहेत अशा लोकांचाच विकास होत आहे. पूर्णा शहर हे जंक्शन शहर म्हणून ब्रिटिश काळापासून ओळखलं जातं आणि पूर्णा शहराचं जे नाव होतं पूर्ण भारतभर आहे आणि या अशा ऐतिहासिक नावाचं कसं या नावाचा ऱ्हास करता येईल आणि इथले जे तरुण आहेत कसं यांना बेरोजगारीकडे ढकलता येईल, इथला क्राईम रेट कसा वाढेल याच्याकडे जास्त लक्ष राहते आणि आमचे पुढारी झोपा घेत आहेत. या झोपीतल्या पुढाऱ्यांना मला जागं करायचं आहे आणि या मंचावरून मी त्या पुढाऱ्यांना असं आवाहन करतो की जेव्हा तुम्ही इलेक्शन जेव्हा लागते तेव्हा तुम्ही मोठमोठे आश्वासन आम्हाला देऊन जाता आणि इलेक्शन झाल्याच्या नंतर आमच्या इथून आमच्या तालुक्यातून तुम्ही भरपूर वोट घेऊन जाता आणि या तालुक्याकडे तुम्ही पुन्हा वळून बघत नाहीत. हजारो वादे तुम्ही केले, हजारो आम्हाला आश्वासनं दिले, परंतु एकही आश्वासन तुम्ही पूर्ण केलेले नाही. आणि आज माझ्या पूर्ण शहराचं तुम्ही नाव संपवण्याच्या मार्गावर निघालेले आहे. आणि लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. या सर्वच जे सत्तेमध्ये बसलेले आमचे नेते आहेत त्या सर्वांचा जाहीर निषेध करतो मी. आणि ज्या वेळेस हे बिल जेव्हा पारित होऊ लागलं, पास होऊ लागलं, त्यावेळेस आमचे राजकारणी का झोपा काढत होते काय की त्याची झोप जागी करण्यासाठी आज शेतकरी बांधव शेतात राबण्याच्या ऐवजी इथे तहसील कार्यालयाच्या समोर बसत आहे. काय आवश्यकता पडली तुम्हाला? आम्ही निवडून कशासाठी दिलं होतं? आम्हाला इथं उपोषण करण्यासाठी आज तुम्ही मजबूर केलेलं आहे आणि याचा फायदा कोणाला होणार? आमच्यासारख्या गरीबाला नाही होणार. ज्यांचे ऑलरेडी तिथं काही टेंडर निघतील, ज्यांनी पैसे गुंतवणूक केलेली आहे अशा माणसाचा फायदा होईल, परंतु तुम्ही त्या छोट्याशा फायद्यासाठी माझ्या शहराचं नाव संपवण्याच्या मार्गावर लागलेले आहेत. आणि हे जे शेतकरी बांधव इथं बसलेले आहेत बरबडी गौर लासिनाचे, याच्या मुख्य शेतातून पट्ट्यातून जात असलेल्या या ग्रामस्थ शेतकरी व स्थानिक नागरिक प्रखर विरोध करत आहेत आणि या साखळी उपोषणाची कुठलीही दखल घेतली जात नाही. याचं सगळं श्रेय माझ्या गावचे जे पुढारी आहेत, मग ते ग्रामपंचायत सदस्य असतील, नगरपालिकेचे सदस्य असतील, आमदार असेल किंवा खासदार असेल, तुम्ही का झोपी काढता का रे? ज्या वेळेस अन्याय अत्याचार होतो तुम्ही प्रॉब्लेम क्रिएट करता आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी ढोंग करता. तुम्ही तुम्हाला फक्त प्रॉब्लेम कशी आणि या जनतेला कुठल्या मुद्द्यावर तुम्हाला लावून ठेवायचं असते आणि तमाशा बघायचा असते. ज्या वेळेस हे चार पाच दिवस होतील, सात आठ दिवस होतील, तेव्हा एक केंद्र सरकारचा माणूस येईल आणि तो आश्वासन देऊन जाईल, बाकी इथं काही होणार नाही. माझं म्हणणं हे आहे की सुज्ञ नागरिक इथं होते जेव्हा आता ते पत्रकार आमचे जगदीशजी दोंगडन यांनी दोन तीन वर्षा अगोदरच हा मुद्दा उचलला होता. पत्रकार प्रदीप नन्नवरे यांनी केंद्र सरकारचे जेवढे भ्रष्ट कामं होते त्याला उजागर केलं, परंतु आमच्या नेत्यानं कुठल्याच नेत्यानं कुठलंच भ्रष्टाचार उघडीस आणलेलं नाही. आता हे भ्रष्टाचार उघडीस आणण्याचं काम पत्रकारांना घ्यायला पाहिजे की काय? हा, याचे दुकानं कसे चालतील? भ्रष्टाचार जर का यांनी बाहेर काढले, याचे दुकानं का कसे चालणार? बंगले कसे बांधणार? हे शेती कशी घेणार? घरदार कसे बांधतील? परंतु शेतकरी जेव्हा मरल, शेतकरी जेव्हा आत्महत्या करल आणि त्या शेतकऱ्याच्या ज्या आत्महत्येच्या कारणावर जेव्हा हे राजकारण करतील ना, त्यावेळेस हे सगळ्यात समोर दिसतील माईक हातात धरून, आता नाही दिसणार. जेव्हा आपल्यापैकी एखादा शेतकरी बांधव या समस्येला त्रस्त होऊन आत्महत्या करेल तेव्हा हे सरकार जागा होईल. आणि सरकार जागा करण्यासाठी आपल्याला दिवस आणि रात्र लढावं लागेल, कारण की आपण झोप काढली होती, तुम्ही पुढाऱ्याच्या भरोशावर झोपले होते. एक म्हण आहे की रात्र वैऱ्याची आहे, तसंच तुमचे वैरी तुमचे लीडर आहेत. जेव्हा तुम्ही एखादा नेता निवडून देता तेव्हा तुम्ही शांतपणे झोपता, कारण की तो तुमच्या हक्काचं संरक्षण करेल यासाठी तुम्ही निवांत झोपता. परंतु तोच लीडर, तोच आमदार, तोच खासदार, तोच लोकप्रतिनिधी तुमच्या झोपेचा फायदा घेत आहे. तुम्हाला समस्या, तुमच्या समस्या कशा निर्माण होतील आणि तुम्ही कसे त्रस्त होसाल. आज तुम्ही घरदार सोडून इथं बसलेले आहेत.
हा? हे काम एखाद्या पुढाऱ्याचं आहे. त्या पुढाऱ्यानं ही संकट तेव्हाच लक्षात घ्यायचं असतं की पूर्णेतून बायपास झाल्याच्या नंतर पूर्णाचे रहिवासी काय करतील, बेरोजगारी वाढेल, आधीच आपला क्राईम रेट जास्त आहे. मग आता आमच्या युवकांनी काय करायला पाहिजे? शेती जा सोडून चोऱ्या करावं, डाके टाकावं, काय करायला पाहिजे? वाळू उपसायला पाहिजे. हा, तुम्हाला कसं आमच्या पूर्णा शहराचं नाव बदनाम करायचं आहे, तुम्ही फक्त याच्यावर लक्ष दिलेलं आहे. आणि मी इथल्या प्रस्थापित जे राजकीय आणि उच्च पदावर बसलेले जे शेतकरी बांधवच आहेत ते, त्यांना मी असं सांगू इच्छितो, त्यांना विनंती करतो की बाबा एखाद्या शेतकऱ्याचा जीव जाण्या अगोदर या समस्येचं निवारण करा. आणि यासाठीच मी अनिल नरवाडे, जनजागृती सेना सामाजिक संघटनेचा अध्यक्ष या नात्याने आज या साखळी उपोषणास जाहीर पाठिंबा करतो, जाहीर पाठिंबा जाहीर करतो. आणि या केंद्र शासनाचा या मंचाद्वारे जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
तुम्ही लिहा ना तिथे. पटपट अर्धा तास झालं.